Eknath खडसेंच्या भाजप प्रवेशावरून राजकीय वातावरण आता चांगलंच तापलंय. भाजपमध्ये प्रवेश झाला मात्र देवेंद्र फडणवीस आणि Girish Mahajan जर विरोध करत असतील तर ते JP नड्डांपेक्षा मोठे असावेत असा हल्लाबोल एकनाथ खडसे यांनी केलाय. खडसेंनी महाजन आणि फडणवीसांचं नाव घेतल्यानं राजकारणात आता मोठी खळबळ उडाली आहे. प्रवेश झाल्याचं नड्डांनी जाहीर करावं अशी मागणी खडसेंनी केली आहे. भाजप प्रवेश जाहीर करत नसेल तर त्यांना माझी गरज नाही असं दिसतंय असंही खडसे म्हणाले.
भारतीय जनता पार्टीने गेले 5-6 महिने मला या ठिकाणी प्रवेश देऊनही जाहीर केलेला नाही, त्यामुळे भारतीय जनता पार्टीला माझी आवश्यकता नाही असं वाटतं. नाही, काही लोकांनी माझ्याशी संपर्क केला, बघूया काय होतं पुढे.
कोणी केला भूदेशामध्ये संपर्क?
ठीक आहे, काही लोकांनी सांगितलं. मला असं दिसतं की JP नड्डांच्या हस्ते माझा प्रवेश झालेला आहे आणि JP नड्डांनी ते सांगायला हवं आहे. परंतु ज्या ठिकाणी खालचे देवेंद्र फडणवीस असतील, गिरीशभाऊ महाजन असतील, हे जर त्याला विरोध करत असतील तर मला वाटतं JP नड्डांपेक्षा मोठे Girish Mahajan आणि देवेंद्र फडणवीस असावे पार्टीमध्ये.
Zee 24 taas.